सुजन हो, नमस्कार. आज 5 जून, जागतिक पर्यावरण दिन. सध्या पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे, विनाश होत आहे, त्याविषयी आपली पृथ्वी धरणी माता आपलं मनोगत व्यक्त करीत आहे. कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन.
माझ्या पुत्रांनो, मी तुमची माता, धरणी माता. जरा गांभीर्यपूर्वक ऐका आणि उपाययोजना करा. पूर्वी हवा कशी छान मस्त असायची, प्राणवायूचं भरपूर प्रमाण. मी मस्त मोकळा दीर्घ श्वास घ्यायची. मिनिटाला 70-72 ठोके छान पडायचे. हृदयाला प्रसन्न, समाधानी, चैतन्यदायी वाटायचं. मी म्हणायचे,
ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल.
पण आज वाढलेलं औद्योगिकरण, वाहनांची वारेमाप संख्या, त्यांचे विषारी धूर, AC, fridge यासारख्या चैनीच्या वस्तूंचा अतिवापर, अशा सर्वातून वाढलेली प्रचंड उष्णता, असह्य होतोय हा ताप. हृदयाची धडधड वाढतीये, जीव घाबरा होतोय, जातोय की काय असं वाटतंय.
धक धक करने लगा मोरा जियरा डरने लगा, अरे रे धक धक करने लगा मोरा जियरा डरने लगा.
मला राहून राहून सारखं वाटतंय. माझ्या पुत्रांनो, वाचवा रे मला. धरतीपुत्रांनो, पाण्याबाबतही तेच. पूर्वी नदी, तलाव, ओढे यांचं पाणी कसं स्वच्छ, शुद्ध, निर्मळ असायचं. तुम्ही ते ओंजळीनं डोळे झाकून पित होता. गंगा नदी तर माझा आणि तुमचा अभिमान. मी म्हणायचे,
हम उस देश के वासी हैं, हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है.
पण आज नदी, तलाव, ओढे यांची काय दयनीय अवस्था तुम्ही करून ठेवलीत. क्रियाकर्म, निर्माल्य, सांडपाणी, मैला हे सर्व माझ्या अंगाखांद्यावर खेळणाऱ्या नद्यांमध्ये सोडून त्यातील जीवसृष्टीचा नाश आणि पाण्याचा दुर्गंधीयुक्त वास. कुठे फेडाल रे हे पाप? मग माझी गंगा मला नेहमी रडत रडत सांगते,
ओ गंगा हमारी कहे बात ये रोते रोते, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते.
माझ्या पुत्रांनो, आवाजाबाबत तर मला तुम्ही कर्णबधीर करून टाकले. पूर्वी कर्णमधुर, छान, अर्थपूर्ण गाणी मला ऐकायला मिळायची. अगदी 40-50 डेसिबल आवाज, कान तृप्त व्हायचे. आणि गाणीही कशी होती, शांत, मधुर, हृदयाला अलगद भिडणारी.
आजा तुझको पुकारे मेरा प्यार हो, तुझको पुकारे मेरा प्यार.
पण आज सण उत्सव समारंभाच्या नावाखाली डॉल्बीचा वापर करून आवाजाचा अतिरेक करणं, 100-120 डेसिबल कर्णकर्कश हॉर्न, कानठळ्या बसतात रे, हृदय धडधडतं, घरातील भांडी बिथरतात. अरे काय चालवले तुम्ही? कानाचे शारीरिक मानसिक आजार आणि त्या डॉल्बीवर गाणी तर कसली अर्थहीन, हृदय कंप पावणारी.
झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार जा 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 जा, एक बार जा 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 जा.
अरे कुठे निघाली ही पिढी? आता मातीबाबत. पूर्वी पीक कसं डौलदार रुबाबदार यायचं. शेणखत, गांडूळ खत, नैसर्गिक खतांचा योग्य वापर, सोन्यासारखं पीक, सात्विकता, पौष्टिकता त्यामध्ये होती. मग तुम्हीच म्हणायचा,
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
पण आज रासायनिक खतांचा अमाप वापर माझा कस खालवला आहे. पिकं येतात पण कस नाही आणि हव्यासापोटी त्यावर विषारी रसायनांचा वापर करून ती तुमच्या बांधवांना खायला घालता. यामुळे शारीरिक मानसिक आजाराला सर्वजण बळी पडत आहेत. तुम्ही म्हणता धरणी आईची माया कशी जाईल वाया, पण पुत्रांनो, तुमची माझ्यावरची व माझी तुमच्यावरची माया, प्रेम हळूहळू कमी होत वाया जात आहे. याचं तुम्हाला काहीच वाटत नाही. तेव्हा पुत्रांनो, वेळीच सावध व्हा आणि पावले उचला, नाहीतर माझा विनाश अटळ आहे.
हवा प्रदूषण टाळण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा, सार्वजनिक वाहनांचा वापर करा, भोगविलास कमी करा. पाणी प्रदूषण टाळण्यासाठी नद्यांचे पावित्र्य राखा, प्लॅस्टिकचा वापर टाळा, मैला सांडपाणी याचे शुद्धीकरण करा. ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी डॉल्बीला हद्दपार करा, कर्णकर्कश हॉर्न बंद करा. माती प्रदूषण टाळण्यासाठी रसायनांचा वापर कमी करा, नैसर्गिक खतांचा वापर करा.
माझ्या पुत्रांनो, या सर्व गोष्टीकरता आत्ताच आजच पाऊल उचला आणि मला वाचवा.
कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन, कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन, बीते दिन वो मेरे प्यारे पल छिन, कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन, कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन.